आपल्या आयुष्यात मित्र कसा असला पाहिजे, आपल्या आयुष्यात मैत्रीण कशी असली पाहिजे. जो मित्र मैत्रीण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकते तो तुमचा मित्र नसला पाहिजे हो. ज्या मित्राले आपली अख्खीच्या अख्खी स्टोरी माहित असते तो तुमचा मित्र असला पाहिजे दादा. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे. त्या दलिंदर मित्रानं आपण किती टेन्शन मध्ये असो, त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे, चालले का, लोड नको घेऊ, चहा प्याले जो म्हणणारा आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे दादा. हा डायलॉग पुन्हा याच्यासाठी मारला, 2 वर्षाआधी मी हा डायलॉग मारला होता. मग आता ह्या फ्रेंडशिप डेच्या दिवशी पुन्हा टाकला. आता लोक मलेच म्हणायला लागले, तुम्ही लोकांची कॉपी करता म्हणे. अबे झाकण झुल्या मायाच होईना तो. हे सांगण्यासाठी पुन्हा म्हटला दादा, तुमची संगत कोणासोबत आहे फार महत्वाचा आहे. तुम्ही राजाची संगत करा, राजा एक दिवस तुम्हाला नौकर बनवल्याशिवाय.